श्रीरामपुरामध्ये स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई पाच गावठी पिस्टलसह तीन आरोपींना अटक मागील आठवड्यात श्रीरामपूर शहरात भरदिवसा घडलेल्या गावठी कट्ट्याच्या थरारानंतर पोलीस प्रशासनाने आपली कठोर भूमिका स्पष्ट केली आहे श्रीरामपुरातील वाढत असलेल्या गुन्हेगारीला लक्षात घेत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने तात्काळ अॅक्शन मोडवर येत श्रीरामपूर येथील हरेगाव फाटा उड्डाणपुलाजवळ सापळा रचून मोठी कारवाई केली या धडाकेबाज मोहिमेत पाच गावठी पिस्टल आणि नऊ जिवंत काडतुसांसह तीन आरोपींना जेरबंद करण्यात आले आहे पोलिसांच्या या कारवाईतून अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याचा निर्धार पोलिसांनी व्यक्त केला आहे स्थानिक गुन्हे शाखेने केलेल्या या कारवाईत नेवासा येथील अक्षय उर्फ भावड्या माळी अजय मगर आणि नगर येथील योगेश निकम या तिघा आरोपींना अटक करण्यात आली असून पोलिसांनी आरोपींकडून पाच गावठी पिस्टल नऊ जिवंत काडतुसे आणि एक बजाज प्लसर दुचाकी असा ऐकून चार लाख नऊ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर श्रीरामपूर आणि नेवासा या भागामध्ये जे जुने गुन्हेगार ते आहेत तर त्या ठिकाणी काही झडती घेतली तेव्हा त्यांना तीन आरोपी मिळाले आणि त्यांच्याकडे पाच अग्निशस्त्र मिळालेली आहेत आणि नऊ जिवंत काडतुसं मिळालेली आहेत हे पाच जी अग्निशस्त्र आहेत ही त्यांनी त्यांच्याकडे स्वतःकडेच म्हणजे ठेवलेली किंवा इतर ठेवलेली अशी मिळालेली आहेत एक मोटरसायकल मिळालेली आहे हे सर्व जे जप्त केलेलं आहे आणि पोलीस आता तपास करते की अग्निशस्त्र ही नेमकी कुठून आणलेली आहे आणि ही कुठल्या कारणासाठी वापर वापरण्यासाठी आणलेली आहे त्याचा तपास पोलीस करत आहेत अग्निशस्त्र जे आहे ते कुठे सापडली संबंध आहे हे जे शि श्रीरामपूरमध्ये ही अग्निशस्त्र सापडलेली आहेत आणि यातले हे जे दोन जण राहणारे आहेत ते नेवाशाचे आहेत आणि एक नगर शहरातलं आहे अशा ह्या तिघांच्याकडं ही अग्निशस्त्र मिळालेली आहेत आणि यांचा जो आपण तपास पुढं करतो आहोत की या यांना नेमकी यांनी प्रोक्युअर कुठून केलेली आहेत आणली कुठून आहेत आणि पुढे म्हणजे याचं काय करणार होते खर तर म्हणजे कट्ट्याचा वापर झालेला एक घटना मागच्या आठवड्यामध्ये घडली त्यामध्ये श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये अटेम्प टू मर्डरचा पण गुन्हा नोंद झाला आणि तो जो आरोपी आहे तो अटक झाला त्याच्याकडनं ते अग्निशस्त्र पण जप्त करण्यात आलेलं आहे हे निश्चितच म्हणजे एक म्हणजे बिना लायसन्स किंवा बिना परवाना कट्टा बाळगणं किंवा त्याचा वापर म्हणजे हे निश्चितच म्हणजे एक जी बाब आहे तर ती म्हणजे एक गुन्ह्याचा प्रकार आहे आणि आमचा जो भर आहे किंवा आमचा फोकस आहे तो याच्यावरतीच असेल की कुणाकडं अशा पद्धतीनं इलिगल वेपन्स आहेत तर त्यांच्यावरती धाडी टाकून त्या जप्त करणं आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये कठोरात कठोर कारवाई करण्याचं आम्ही निश्चितच धोरण आहे आणि त्या पद्धतीनं इथले जे पोलीस आहेत तर ते या बाबतीमध्ये निश्चितच म्हणजे एफिशियंट आहेत आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये आपल्याला दिसेल भविष्यामध्ये कठोर कारवाई जी आहे ती निश्चित होईल पोलिसांच्या या निर्णायक कारवाईमुळे श्रीरामपुरातील गुन्हेगारांमध्ये मोठी घबराट पसरली आहे तर सर्वसामान्य नागरिकांमधून पोलिसांच्या या धाडसी कारवाईचे मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार काबाडी यांच्या नेतृत्वाखालील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल पंकज व्यवहारे अतुल लोटके उमेश खेडकर दिगंबर कारखेले मल्लिकार्जुन बनकर दीपक घाटकर फुरखान शेख पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत राठोड विशाल तनपुरे उमाकांत गावडे आदींच्या पथकाने सापळा रचून यशस्वी कारवाई केली असून अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या गुन्हेगारांवर पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे श्रीरामपूर शहरातच नव्हे तर जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था प्रस्थापित होण्यास मदत होणार असून या पुढील काळात गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा बसेल अशी आशा व्यक्त केली जात आहे ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा नवीनतम आणि महत्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या तिरंगा न्यूज युट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा